मंत्री जयकुमार गोरे यांची बदनामी करणाऱ्या महिलेविरुद्ध खटाव तालुक्यातील भाजपच्या महिला आक्रमक झाल्या असून उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देत संबंधित महिलेवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी देखील केली आहे महाराष्ट्राचे पंचायत राज आणि ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्यावर एक महिला जाणून बुजून चिखलफेक करत असून बदनामी करण्याचे काम करत आहे त्या महिलेवर ताबडतोब कारवाई करून तिला अटक करावी अशी मागणी खटाव तालुका भाजपच्या महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे आज महिला दिनाच्या निमित्ताने आज आम्ही सर्व महिला आमच्या साहेबांच्या वर जो काही अन्याय झालेला आहे आणि जो काही आक्षेपार आळ घेतल्या गेलेला आहे त्या संदर्भात निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी पोलीस बडूस पोलीस स्टेशन इथे निवेदन द्यायला आलेलो आहोत त्यांच्यावर झालेला जो काही आक्षेप आहे तो आम्हाला मान्य नाही आहे आणि त्यासाठी आम्ही सगळीजणं उठाव म्हणलं तरी करायची तयारी आहे मोर्चा म्हणलं तरी काढून आम्ही त्याची रीतसर कायद्यानं काय असेल ती मागणी करण्याचा आमचा पुरेपूर अधिकार आम्ही सरकारला दाखवून देणार आहे साहेबांच्यावर हा उगीच आळ घेतला गेलेला आहे महिलांच्या बाजूने कायदा असला म्हणून काय झालं महिलांनी कुठल्याही बाबतीत कुठल्याही प्रकारची गैर अधिकार वापर करू नये की ज्याच्यामुळे चांगल्या माणसांची प्रतिष्ठा धुळीला मिळेल आणि ती प्रतिष्ठा त्यांना मिळवायला किती त्रास होतो हे त्या महिलेला कळायला पाहिजे आज जो माणूस आपल्या कष्टानं आपल्या स्वकर्तृत्वानं आपल्या एरियामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये नाव कमवतो त्याला जनतेचाही पाठिंबा असल्याशिवाय तो नाव कमवत नाही आणि तुम्ही साधी माणसं सा, सहजवारी त्यांची नावाची माती मिळसळणी करता हे काही योग्य नाहीये आणि हे करताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे त्याची पुर पुरस्पूर तुमच्याकडे जर पुरावे असतील पुरा तरच तुम्ही तर पुढे येऊन या संदर्भात बोलावं अन्यथा माघारी केस घेण्याची कृपा करावी मध्ये आम्ही तुरी आज महिला दिनानिमित्त आज आम्ही सगळ्या महिला जमलो आहोत महिला मोर्चाच्या महिलांनी आज एक मनात संकल्पना म्हणजे ठेवली की आज आमदार साहेबांनी एवढं मोठं मान खटावला दुष्काळ मुक्तीकडे घेऊन जाण्याचा त्यांनी एवढा पुरेपूर प्रयत्न केला आज त्या माणसावर जर अशी वेळ असेल तर प्रत्येक महिलेनं आपला स्वतःचा भाऊ म्हणून त्या महिलेच्या पाठ्या त्या भाऊंच्या पाठीमाग उभं राहिलं पाहिजे कारण आज आपल्या मानखटावचे आमदार आणि या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावर जो आक्षेपार्ह आळ घेतला जातोय त्या महिलेच्या विरोधात आम्ही निषेध करतो महिला असली म्हणून काय झालं तिला कायदा आहे म्हणून तिनं कुठल्याही चांगल्या व्यक्तीवरती जर अशा निषेधार्थ कुठलीही गोष्ट जर करायची म्हटलं तर तिने दहा वेळा विचार केला पाहिजे महिलांना कायदा आहे म्हणून महिलांनी कुठल्याही एखाद्या चांगल्या व्यक्तीवरती जर असे आरोप करणं हे आम्हाला मान्य नाही आणि हे आम्ही खपून सुद्धा घेणार नाही आज मान खटाव मधील प्रत्येक महिला आज सारख्या भावाप्रमाणे त्यांना मानते आणि मान खटावचा कुठलीही लेडीज आणि कुठलीही महिला हे खपवून घेतलं जाणार नाही अगदी आम्हाला मोर्चे बांधणी करायला लागली अगदी आम्हाला मंत्रालयाच्या ठिकाणी विधानभवनाच्या ठिकाणी जरी जाऊन आम्हाला तिथं जरी आम्हाला आमरण उपोषण करायचे लागलं तरी सुद्धा आमची करायची तयारी आहे आम्ही शांत बसणार नाही आणि त्या महिलेला थोडी लाज वाटली पाहिजे की आपण एखाद्या एवढ्या मोठ्या मंत्र्यांच्या वरती जर तुम्ही असला आक्षेपार आळ घेत असाल तर तुम्हीही महिला आहात आणि आम्हीही महिला आहोत थोडासा तुम्ही विचार करून बोलायला पाहिजे होत आपण कोणावरती आळ घेतोय आज त्या व्यक्तीनं स्वकष्टातून आणि एक सर्वसामान्य घरातला व्यक्ती आहे म्हणून जर तुम्ही त्यांच्यावरती जर असा आरोप करत असाल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही त्यांना एक स्वतःला वाटायला पाहिजे होत की आज सर्वसामान्य घरातला म्हणजेच एक सामान्य माणूस जर आज मंत्री होत असला तर ते काही राजकीय लोकांना सुद्धा ते बघवत नाही आज इतके त्यांच्यावरती संकट आले पण त्या संकटांना ते पुरून उरलेत आणि ह्याही संकटातून ते सहजपणे बाहेर निघतील आणि आमच्या सर्व सर्व माता भगिनींचा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे पाठिंबा आहे एवढा बोलते आणि त्या महिलेचा विरोधात आम्ही निषेध व्यक्त करतोय विक्रम रोमन खटाव तालुका भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज आम्ही सगळूच पोलीस स्टेशनला आमदार जयकुमार गोरे भाऊ ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यावर जी आ, आरोपांची चिखलफेक झाली आहे त्या गोष्टीचा निषेध नोंदवण्यासाठी आणि या खोट्या महिलेच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यासाठी आज इथे जमलेलं आहे आज खरं तर महिला दिनाचं औचित्य आहे आणि एका महिलेवर कारवाई करावी अशी मागणी करताना आम्हाला सुद्धा खेद वाटतो पण ती महिला जर स्वतः महिला आहे या गोष्टीचा जर गैरवापर करत असत महिलाला घटनेनं दिलेले अधिकार आणि कायद्याने दिलेले <आधिकार्ता> अधिकार जर ती अशी गैरवापर करत असेल तर तिच्यावर कारवाई करण्यात यावी ही आमची सरळ मागणी आहे दोन हजार सोळा सतरा साली झालेलं प्रकरण जर आज निघत असेल इतक्या वर्षांनंतर तर याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे हे न करण्या इतकी महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातली जनता ही दुधखोळी नाही हे इतकं सरळ साधं आहे जर दहा वर्षानंतर कोर्टाने दिलेले निर्दोष मुक्ततेचे आदेश असतानाही जर ही राजकीय चिखलफेक होत असेल तर ह्याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे हे करण्याइतपत इतपत महाराष्ट्र राज्याची आणि खटाव तालुक्याची जनता सुद्धा सूज्ञ आहे आणि अशा महिलेविरुद्ध आणि त्या महिलेच्या मागे कोण आहे याची सखोल चौकशी हे पोलीस स्टेशननी करण्यात यावी या आधीही तिने असं कोणाला ब्लॅकमेल केलंय का तिच्यावर याआधी असे काही गुन्हे नोंद आहेत का याची सर्व सखोल चौकशी करण्यात यावी अशी आमची सर्वांची मागणी आहे आज आम्ही इथं पंचवीस तीस महिला असतो तरी आम्ही ह्या महिला प्रतिनिधी आहेत या इथं उभ्या असणाऱ्या सर्व महिला ह्या वेगवेगळ्या गावच्या सरपंच आहेत सदस्य आहेत नगरसेविका आहेत नगराध्यक्ष आहेत तर हे आम्ही पंचवीस तीस महिला नसून आमच्या मागे पूर्ण खटाव हो तालुक्यातल्या महिला आहेत आज महिला दिनाचा कार्यक्रम असूनही वेगवेगळ्या गावांमध्ये फक्त हाच विषय चाललेला आहे की भाऊंच्या माग कसं उभं येईल लाडक्या बहिणींनी हे सरकार निवडून दिलेलं आहे लाडक्या बहिणींनी भाऊंना निवडून दिलेलं आहे तर त्यांच्यावर त्यांचा थोडा विश्वास आहे म्हणून आज ते गेले पंधरा वर्ष झालं इथे सत्तेत आहेत तो विश्वास आमचा डळमळीत करण्याचा अजून प्रयत्न चाललेला आहे त्याला आम्ही बळी पडणार नाही आहे आम्ही भाऊंच्या पाठीमागं आधीही होतो आजही आहे आणि कायम राहणार आहे महिला दिनाच्या औचित्या साधून ह्या खोट्या महिलेविरुद्ध <coughs> कारवाई करण्यात यावी आणि इतर सर्व चांगल्या महिला आहेत त्यां तन, त्यांची मदत करणाऱ्या भाऊंना न्याय मिळावा ही आमची मागणी आहे यासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज बड्स पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आहे आणि आम्ही याचे पूर्ण पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू धन्यवाद नीट जेई रेग्युलर रिपीटर बॅचेस बॅचेस टक्के निकालाची परंपरा सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी आय आय टी फॅकल्टी तर मग गुणवत्तेची हम खास गॅरंटी आजच आपला प्रवेश निश्चित करा फोटॉन आहे तर शक्य आहे संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी विसावा नाका माने हॉस्पिटल शेजारी सातारा फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा ला यूट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका